नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय म्हणजे काल धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला. धनंजय मुंडेंच्या उतारती कळा जी लागलेली धनंजय मुंडे यांना, तर ती <clears throat> तसंच आकाचा आका म्हणजे आका म्हणजे वाल्मिक कराड, वाल्मिक कराडचा आका हा धनंजय मुंडे. धनंजय मुंडेंवरती देखील तीनशे दोन चा गुन्हा दाखल होऊ शकतो संतोष देशमुख हत्याकांडामध्ये. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला सर्वप्रथम चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला सुरुवात करूया. आपण पाहिलं संतोष देशमुख यांच्या हत्येला जवळपास चौऱ्याऐंशी दिवस पूर्ण झालेले आहेत. चौऱ्याऐंशी दिवसामध्ये अनेक घटना घडलेल्या आहेत, अनेक काय काय घडलेलं आहे. आपण पाहिलं या हत्येमध्ये <clears throat> Valmik Karad याचा सहभाग आहे असं सीआयडीने जे आरोपपत्र दाखल केलं कोर्टामध्ये, त्यामध्ये स्पष्ट असं म्हटलं आहे की वाल्मिक कराड याचा डायरेक्ट सहभाग आहे. वाल्मिक कराड याच्या फोनवरूनच विष्णू चाटे यांना फोन करण्यात आला. तसंच या ठिकाणी जे व्हिडिओ रेकॉर्डिंग असेल किंवा फोटो काढलेले होते, हे फोटो देखील वाल्मिक कराडला पाठवण्यात आले आणि वाल्मिक कराडच्या माध्यमातून धनंजय मुंडे यांना ते दाखवण्यात आले. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे बाजूलाच होते जेव्हा हा खून करण्यात आला संतोष देशमुखांचा. ज्यावेळेस संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांनी तिथलं व्हिडिओ शूटिंग केलं, रेकॉर्डिंग केलं आणि ते आकाचा आका म्हणजे अगोदर आकाला पाठवलं, आका म्हणजे वाल्मिक कराड, आणि त्यानंतर मात्र धनंजय मुंडे यांना पाठवलं. तर हे आपण सगळं पाहिलं की म्हणजे कशा पद्धतीचा खून झाला, एवढा भयावह असा खून हा आजपर्यंत कुणाचाही करण्यात आला नाही. असा खून म्हणजे हे जे आरोपी खून करणार आहेत ह्यांच्या चेहऱ्यावरती खून केलेल्याच्या कसलाही हावभाव नाही किंवा काही नाही, उलट हसत होते. सदर संतोष देशमुख यांनी पाणी मागितलं तर त्यांच्या तोंडावरती लघुशंका करण्यात आली. तसंच दोन्ही हात असं ठेवून त्या हातांवरती उभं राहून सेल्फी काढण्यात आली. तसंच त्यांना उघडं करून सेल्फी काढण्यात आली. म्हणजे एवढं भयानक असं क्रूर हत्याकांड हे बीड जिल्ह्याच्या मसाजोग गाव गाव मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्याकांड घडलेलं आहे. आणि ह्या हत्याकांडामध्ये जेव्हा नवनीत कामत हे पोलीस अधीक्षक म्हणून इथं नेमणूक करण्यात आली तेव्हापासूनच नवनीत कामत कामत यांच्या माध्यमातून तपासाला जोर लागा आला होता. आणि या तपासामध्ये जे जे कोणी गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगारांना अटक करण्याचं काम तसंच या गुन्हेगारांवरती फासापर्यंत लटकवण्याचं काम हे पोलिसांच्या माध्यमातून केलंय. आजवर बीड जिल्ह्याचे जे पोलीस आहेत या बीड जिल्ह्याच्या पोलिसांचं जे पोलिसांवरती जी टीकेची झोडी भडीमार होत होता, पोलिसांवरती जी टीका होत होती, टीका टिप्पणी, त्यात मात्र आता हे काही पोलिसांनी जे चांगलं काम केलेलं आहे त्याच्यामध्ये वाल्मिक कराड हा गुन्हेगार असल्याचं समोर आल्यानंतर मात्र तसंच धनंजय मुंडे यांचं देखील जवळचा म्हणजे वाल्मिक कराड, त्यामुळे त्यांना देखील राजीनामा द्यावा लागला. तर हे काही पोलिसांनी जो तपास केला तर त्या तपासावर मात्र जनता समाधानी आहे, सगळे लोक समाधानी आहेत. पण पूर्वीचे जे काही पोलीस अधिकारी होते त्यांनी जो तपास केला, तपासामध्ये जे दिरंगाई केली त्याच्यावरती मात्र लोक नाखुश होते आणि लोकांचं मत होतं की पोलीस हेच यांना सामील आहेत. त्यातच त्या पोलीस स्टेशनचा जो पोलीस निरीक्षक होता महाजन म्हणून, तसंच उपनिरीक्षक पाटील म्हणून होता, या दोघांना देखील सहआरोपी करणं या ठिकाणी गरजेचं होतं. परंतु अद्याप तरी त्यांना सहआरोपी केलेलं नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये त्यांना देखील सहआरोपी केलं जाईल. तसंच धनंजय मुंडे यांना देखील सहआरोपी ह्या प्रकरणामध्ये केलं जाईल असं एकंदरीत दिसतंय. आता कालच मनोज जरांगे पाटील यांनी देखील सांगितलेलं आहे की नुसता धनंजय मुंडेचा राजीनामा घेऊन चालणार नाही, तर धनंजय मुंडे यांच्यावरती तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल करावा आणि अशी मागणी अनेक मराठा संघटनांनी केलेली आहे की धनंजय मुंडे यांच्यावरती तीनशे दोन चा गुन्हा दाखल करावा आणि त्यांना सहआरोपी करण्यात यावं. त्यामुळे एकंदरीत आता महाराष्ट्रभर ह्याची आंदोलनं सुरू होणार आहेत आणि यामध्ये खरंच धनंजय मुंडे यांना तीनशे दोन चा गुन्हा दाखल करून सहआरोपी करण्यात येईल का हे देखील आपल्याला आता येणाऱ्या काळामध्ये बघणं गरजेचं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन आकाश, मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.